सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आषाढी एकादशी व संत गोरोबा कुंभार जयंतीनिमित्त प्रतिमापूजन संपन्न. आषाढी एकादशी व संत गोरोबा कुंभार यांची जयंतीनिमित्त जुने धुळ्यातल्या संत गोरोबा काका चौक येथे विठ्ठल रुक्माई व संत गोरोबा काका यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करत अभिवादन करण्यात आलंय. यावेळी माजी महापौर चंद्रकांत सोनार, सुरेश बहाळकर, मोहन महाराज, किशोर प्रजापत, संदीप गुजराती, शांताराम चव्हाण, प्रवीण दाडे, अनिल चित्ते, पंकज वाघ, विठ्ठल कुंभार, रमेश कुंभार, संजय चव्हाण, राजमहाल चव्हाण, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, राहुल सोनवणे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज या ठिकाणी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग डॉक्टर बाबासाहेब समाजभूषण पुरस्कार प्राप्त संस्था खानदेश कुमार समाज विकास संस्थेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यावर्षीही आषाढी एकादशीनिमित्त व आज संत शिरोमणी गोरोबा यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी प्रतिमाचं पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे या दिवशी आम्ही संत शिरोमणी गोरोबा यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. आणि या ठिकाणी आज आदरणीय महापौर चंदूबापू सोनार यांच्या हस्ते आपल्या विठ्ठलाचे महान भक्त संत शिरोमणी गोरोबा काका आणि आपलं समाजाचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल रुक्माई यांचं प्रतिमेचं पूजन या ठिकाणी आज त्यांच्या हस्ते करण्यात आलं. आणि या ठिकाणी चंदूबापू यांनी देखील सगळ्या समाज बांधवांना आणि सगळ्या विठ्ठल भक्तांना आणि गोरोबा भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात. या ठिकाणी प्रार्थना करू इच्छितो की आमच्या या महाराष्ट्रामध्ये चांगलं पाऊस येऊ दे, आमच्या शेतकरी, आमचा कामगारी, आमचा समाज हा अतिशय सुखी आणि समाधानी राहो अशी या ठिकाणी मी गोरोबा काका करते आणि विठ्ठलांकडे मी प्रार्थना करतो आणि आमच्या या जीवनामध्ये आरोग्य आणि सुखी देवो अशा ठिकाणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्व महाराष्ट्रातील सर्व विठ्ठल भक्तांना आणि आमच्या संत गोरोबाच्या भक्तांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.